अगदी लहान मुलांपासून प्रौढ व्यक्तींपर्यंत नागरिक या ठिकाणी येतात आणि वाड्यात पाहतात काय? तरुण तरुणींचे अश्लील चाळे. अनेक तरुण मुलं मुली कॉलेजच्या वेळेत येथे येऊन गळ्यात गळे घालून बसलेले असतात. शनिवार वाड्याचा इतिहास, शनिवार वाड्याची भव्यता आपण आत्तापर्यंत पाहिलीच असेल, ऐकलीच असेल. आज आम्ही दाखवणार आहोत शनिवार वाड्याची सध्याची परिस्थिती आणि शनिवार वाड्यात सध्या चालतं काय. आधी पाच रुपयांना मिळणारं शनिवार वाड्याचं तिकीट आता पंचवीस रुपयांपर्यंत गेलंय. अगदी भव्य अशा प्रवेशद्वारातून आत गेल्यावर अनेक नवीन पर्यटकांची भ्रमनिराशा होते, कारण फक्त भरीव, भक्कम आणि उंच दिसणारी तटबंदी सोडून आता वाड्यात काहीच उरलेलं नाही. शनिवार वाड्यात असणाऱ्या महालांचे फक्त अवशेष उरलेत. हो, फक्त येथील कारंजे मात्र अजूनही शाबूत आहेत. कारंजे म्हणजे त्यांचे पण अवशेषच. त्यात आता अत्याधुनिक कारंजे बसवण्यात आलेत. ते कोणत्या साली बसवले माहीत नाही, पण आता त्या कारंजांनाही गंज लागत चालला आहे. शनिवार वाड्यातील पाण्याचे अनेक हौद अजूनही छान स्थितीत आहेत. हा, फक्त ह्या पाण्याच्या हौदांमध्ये पाणी नाही एवढंच. शनिवार वाड्यातील प्रत्येक ठिकाणचा इतिहास सांगणाऱ्या पाट्या प्रत्येक ठिकाणी आहेत. या पाट्यांच्या माध्यमातून आपल्याला शनिवार वाड्याचा इतिहास समजायला सोपं जातं. शनिवार वाड्यात काका मला वाचवा, काका मला वाचवा अशा किंचाळ्या ऐकू येतात असं काही मंडळी सांगतात. त्याच गोष्टीचा संदर्भ घेऊन काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर किंवा यूट्यूबर्सने पुण्यातील हॉरर प्लेस म्हणून शनिवार वाड्याला टॅगलाईन दिली आहे. मित्रांनो, इथे आवाज येतो किंवा यायचा या गोष्टींमध्ये तथ्य असेलही कदाचित, म्हणून तुम्ही या मातीच्या इतिहासाला हॉरर प्लेस म्हणून नावं ठेवू शकत नाही. ही झाली सोशल मीडियाची गोष्ट. पण मुळात सध्या शनिवार वाड्यात काय चालतं हे पाहण्यासाठी खास पुन्हा एकदा मी वाड्यात फेरफटका मारला. शनिवार वाडा हा खरं तर मराठा साम्राज्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. या वाड्याने अनेक पराक्रम, अनेक लढाया आणि मराठ्यांचा इतिहास जवळून पाहिला आहे, अनुभवला आहे. परंतु अनेक तरुण तरुणींनी हा शनिवार वाडा फक्त बाजीराव आणि मस्तानी यांच्या प्रेमकथेमुळेच लक्षात ठेवलाय की काय असा प्रश्न पडतो. कारण हा वाडा बघण्यासाठी फक्त महाराष्ट्रच नाही तर देश विदेशातून आपल्याकडे पर्यटक येतात. अगदी लहान मुलांपासून प्रौढ व्यक्तींपर्यंत नागरिक या ठिकाणी येतात आणि वाड्यात पाहतात काय? तरुण तरुणींचे अश्लील चाळे.
अनेक तरुण मुलं मुली कॉलेजच्या वेळेत येथे येऊन गळ्यात गळे घालून बसलेले असतात. प्रत्येकाची प्रायव्हसी असते म्हणून त्या लोकांचं चित्रण आम्ही केलेलं नाही. फक्त एवढंच नाही तर आपल्याकडे कोणी पाहत नाही म्हणून पाश्चात्य संस्कृतीचा अवलंब करायलाही ही लोक घाबरत नाहीत. अनेक पर्यटक हे असले चाळे बघून शनिवार वाडा संपूर्ण पाहत सुद्धा नाहीत. हीच दृश्य आता देश विदेशातील लोक पाहतात आणि पुण्याची संस्कृती म्हणून दुसरीकडे सांगायला कमी पडत नाहीत. त्यामुळे पडझड झालेल्या शनिवार वाड्याची दुरुस्ती किंवा नूतनीकरण होईल तेव्हा होईल, पण आत्ताच्या घडीला शनिवार वाड्याचं वैभव, इतिहास आणि पुण्याची संस्कृती जपणं फार गरजेचं आहे. हा अनुभव तुम्हालाही आला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Tourism Special.